मी आले. घरात कुणी आहे का नाही?
आता तू लिपिया टाकते नाही बनवलं तर येते.
अय्या ताई, तुम्ही कधी आलात? चहा घेणार का?
हो घेणार, पण तुझ्या हातचा नको बाई, तू नाही चांगला बनवत.
आज कशाला नाही चांगला लागणार, आज तुम्ही आहे की चव तपासायला.
अरे देवा,
हे फोटो सरळ आहे का वाकडा आहे?
तर आता तुमचे झाले त्याला लगेच त्याला माहिती त्याचे मला मोठा वाकला दिसतंय.
केवढं आहे बाई डिचक. आमच्या काळात लेकरं अशी बोलत नव्हती का बाई?
आमच्या काळ ब्लॅक अँड व्हाईट काय होता एक डी चा हाय.
वाचलो.
चल रे बाबा चल, लय बता बता बोलतो, चल. काय ग, तुझं किचन तर एवढं चांगलं आहे, पण काय खाया प्यायलाच ठेवलं नाही की इथं.
हम्म, तुम्ही येणार म्हणल्यावर सगळं लपवून ठेवलं.
काय?
आत्या तुम्हाला इथं छान वाटतंय ना?
मला काय, मला सगळीकडे छान वाटतंय.
तुम्ही सगळीकडे भांडण लावता.
झालं पुन्हा ह्यांचं सुरू.
आल्यापासून बघते मी, हा इतका का शांत आहे?
हम्म, तुमच्या समोर कुणाचं तोंड उघडल?
अरे दुकानात गेल्यावर ग्राहकांबरोबर बोलतो का असा शांत बसतोच?
शांत बसले की जरा छान वाटते.
ए मये, तुला सांगा लागले बघ मी, तुझं चालणं बोलणं सगळं सुधारायला पाहिजे.
ठीक आहे, पण तुम्ही तर म्हणलात ना तू एकदम परफेक्ट आहे, अजिबात तुझ्यामध्ये बदल करू नको. आणि आता काय म्हणताय हो?
मी मी कधी म्हणले?
आत्ताच.
हे शक्यच नाही.
अबे तुझी बुद्धी थोडी कमी झाली आहे.
आत्तू तू किती दिवस राहणार?
का का रे बाबा, दमला का आता?
काय माहिती माझ्या दादा पाहिलं त्यात बरे होते ते म्हणून मी त्याला होत.
बाळा, थोडं तोंडाला आराम देत जा.
निघते मी आता, इथं राहिलं तर माझा बीपी वाढतो.
हा.
बाय आत्या.
शांतता परत येणार.
आत्या जेवायला येताना सांग, मी दादाला डमी मन ऑन करून ठेवतं.
डमी मोड ती म्हणजे काय असतंय?
अगं आत्या, तुम्ही तर दुकानमध्ये पावले बात्या.
आता घरात शांतता आली.
कम दादा.
आता चांगलं वाटतंय.